धनत्रयोदशीला धनतेरसला लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी पंचवीस उपाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आज धनत्रयोदशी अर्थात अश्विन वद्य त्रयोदशी, धनत्रयोदशीला धनतेरस असेही म्हणतात. सुख, समृद्धी आणि धन धान्य संपत्ती वाढविणारा हा दिवस आहे. यावर्षी धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रगट झाली होती. म्हणून हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा प्रतीक मानला जातो. धनत्रयोदशी लक्ष्मी मातेशी जोडलेली आहे. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही खास उपाय केले जाते, जेणेकरून घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहून घरात सुख, शांती आणि वैभव टिकून राहतील. या व्हिडिओमध्ये आपण असून धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्याचे सोपे आणि प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. नंबर एक, धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करावी. यावेळी अकरा अक्षदा म्हणजे एकवीस एकवीस अखंड तांदूळ घेऊन केशर आणि हळदीच्या पाण्याने रंगवावेत. माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करतात ते एकवीस तांदूळ पूजेत ठेवावे. पूजा झाल्यानंतर ते लाल रंगाच्या वस्त्रात बांधून त्याची पोटली घराच्या दरवाजावर किंवा व्यवसाय असेल तर तेथे दरवाजावर लटकून ठेवावी. यामुळे आर्थिक समस्या, पैशाच्या समस्या समस्या दूर होते, सुटका होते, मदत होते. नंबर दोन, धनत्रयोदशीच्या रात्री तेरा तुपाचे दिवे लावावे, कारण तेरा हा आकडा धनतेरसशी संबंधित आहे. या प्रत्येक दिव्यामध्ये एक कवडी टाकावी. घराच्या अंगणात हे दिवे ठेवावेत आणि मध्यरात्र झाल्यावर त्या कवड्या काढून घ्याव्यात आणि घरातील कोणत्याही कोपऱ्यात गाडून टाकाव्या. यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होणार नाही. याबरोबरच तुम्हाला नोकरी व्यवसायात यश मिळेल. नंबर तीन, धनतेरसच्या दिवशी घरच्या प्रत्येक खोलीत दिवा लावून घर उजळा उजळावे. यामुळे अंधार दूर होतो आणि लक्ष्मी घरात प्रवेश करते, कारण प्रकाश समृद्धीचे प्रतीक आहे. नंबर चार, धनत्रयोदशीच्या संध्याकाळी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करतात. पूजेमध्ये पाच गो गोमती चक्र ठेवा. या प्रत्येक गोमती चक्रावर चंदन आणि केशराने लक्ष्मीचे नाव लिहा आणि मग विधिवत पूजा करून माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ती गोमती चक्र लाल वस्त्रात बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्याने धन धान्य वाढ होते. नंबर सहा, या दिवशी शुद्ध धान्य जसे की तांदूळ, गहू आणि मूग खरेदी करून घरात आणल्यास ते घरात लक्ष्मीचे आगमन मानले जाते आणि घरामध्ये काहीही अन्नधान्याची कमी पडत नाही. नंबर सात, धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी कोणालाही पैसे उधार देऊ नका. या दिवशी कोणालाही पैसे उधार देणे म्हणजे माता लक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखविणे असा अर्थ होतो. यामुळे लक्ष्मी घरात टिकत नाही. नंबर सात, धनत्रयोदशीच्या दिवशी कोणाकडूनही काही उधार घेऊ नका किंवा कोणालाही उधार काही देऊ नका. असे केले तर घराची आर्थिक स्थिती हालाखीची बनते. नंबर आठ, झाडूला आपण लक्ष्मीरूप मानले जातो, म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू आवर्जून खरेदी करा आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करा. नंबर दहा, याचबरोबर धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घरातील झाडू कुणालाही देऊ नका. या दिवशी जर तुम्ही कोणाला घरातील झाडू दिला तर माता लक्ष्मी नाराज होते. यामुळे घरातील सुखसमृद्धी कमी होते. नंबर अकरा, धनत्रयोदशीला धान्याचं महत्त्व आहे. धने हे धनाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून या दिवशी संध्याकाळी धने आणि गूळ याची पूजा करावी. नंबर बारा, धनत्रयोदशीला मृत मृत्यू देवी देवता यमाची पूजा करावी. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. यामुळे संध्याकाळी दक्षिण दिशेला चारमुखी यमदीप लावा. यामुळे घरात मृ अपमृत्यू टळतो, अकाली मृत्यूची भीती राहत नाही. नंबर तेरा, धनत्रयोदशीच्या दिवशी घराघरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. या त्याचमुळे या दिवशी संध्याकाळी घरात मुख्य दरवाजा उघडा ठेवा, जेणेकरून लक्ष्मी माता घरात प्रवेश करेल. नंबर चौदा, धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन वस्तू आवर्जून खरेदी करा. यामागे अशी कल्पना आहे की यामुळे गुणकार होतो जातो आणि परिणामी तुम्हाला चांगले भाग्य मिळते, म्हणून या दिवशी वस्तू विकणे टाळावे. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला जर एखादा किन्नर दिसला तर त्याला आवर्जून दान करा. त्याचवेळी त्याच्याकडून एक नाणे मागून घ्या. ते नाणे नेहमी तुमच्या पर्समध्ये किंवा धनसंपत्ती जिथे ठेवता तिथे ठेवा. असे केल्याने तुमच्याकडे कायम पैशाची भरभराट राहील आणि तुमची सर्व कामे पूर्ण होईल. नंबर सोळा, माता लक्ष्मी समुद्रमंथनातून प्रगट झालेली आहे. त्याप्रमाणे मीठ देखील समुद्राच्या पाण्यातून तयार होते. त्यामुळे मिठाचा संबंध थेट माता लक्ष्मीशी जोडला गेलेला आहे. त्यामुळे धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही कोणालाही मीठ देऊ नका, नाहीतर घरातील सुखसमृद्धी नाहीशी होऊन घरात आर्थिक समस्या उद्भवते. नंबर सतरा, धनत्रयोदशीच्या तसेच दिवाळीच्या कोण कोणत्याही दिवशी साखरेचे दान करू नका किंवा साखर उधार देऊ नका. साखर ऊसापासून तयार होतो. माता लक्ष्मीला ऊस फार प्रिय आहे. या ऊसामुळे माता लक्ष्मीने शेतकऱ्याच्या घरी निवास केला होता. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी साखरेचे दान म्हणजे घरातील लक्ष्मी निघून जाणे असा अर्थ होतो. नंबर अठरा, माता लक्ष्मीसमोर श्री श्रीसुताचा जप केल्याने लक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक समस्या आपोआप दूर होते. नंबर एकोणीस, कमळ हे देवीचे लक्ष्मीचे आवडतं फूल असून ही कमळावर विराजमान आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करताना देवी लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करावं. असे केल्याने लक्ष्मी आपल्याला घरात टिकून राहते, स्थिर राहते. नंबर वीस, या दिवशी भगवान धन्वंतरी हे समुद्रमंथनातून अमृत कलश घेऊन प्रगट झाले होते. भगवान धन्वंतरी हे रोगमुक्त करणारे मानले जातात. त्यामुळेच लोकांच्या आरोग्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना मदत करणे हे शुभ कार्य मानले जाते. तुम्ही लोकांच्या उपचारासाठी पैसे देऊ शकता किंवा औषधे दान करू शकता. नंबर एकवीस, धनत्रयोदशीला विकत घेतलेल्या स्थायी अस्थायी संपत्तीला तेरा पटीने वाढ होते, कारण तेरा आकडा धनतेरसाशी संबंधित आहे. त्यामुळे या दिवशी सोनं, चांदी, भांडी, वाहने, जागा, इलेक्ट्रिक वस्तू आणि इतर वस्तू खरेदी केल्या जातात. नंबर बावीस, धनत्रयोदशीच्या दिवशी एक रुपयाचे नाणे घेऊन त्याची पूजा करावी. नंतर हे नाणे माता लक्ष्मीला अर्पण करावे. दुसऱ्या दिवशी हे नाणे लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाची कधी कमी पडत नाही. नंबर तेवीस, देवी लक्ष्मीला खीर खूप प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. त्यामुळे देवी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नेहमी राहतो. नंबर चौ चोवीस, या दिवशी धनप्राप्तीसाठी देवी लक्ष्मीसमोर भगवान विष्णूची पूजा करावी. भगवान विष्णूची पूजा केल्याने लक्ष्मी आणि नारायण दोघांचीही कृपा राहते. आर्थिक समस्येतून मार्ग सापडतो. नंबर पंचवीस, या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना करावी. यामुळे पितृदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते. तर येत्या धनतेरसच्या दिवशी तुम्ही यातील शक्य होतील तेवढे उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल. या हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.